नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मांढरगावची काळुबाई, मांढरगड ह्या देवस्थानाचं दर्शन तुम्ही करणार आहे. मांढरगावी आम्ही जात आहोत काळूबाईच्या दर्शनासाठी. तर हे जे मंदिर आहे ना, तर ते गड चढण्या अगोदर एक छोटंसं मंदिर लागतं. हे मंदिर ही काळूबाईचंच आहे. या मंदिरामध्ये सर्वात आधी गड चढण्या अगोदर हे मंदिर लागतं. तर ह्या मंदिराला नारळ तिथे फोडायचा, दही भाताचा नैवेद्य ठेवायचा. काळूबाईला जात असताना पोळीचा नैवेद्य करून घेऊन जातात, पुरणवरणाचा नैवेद्य करतात, तर तो नैवेद्यही आपण इथे ठेवायचा असतो. पण आमचं अचानकच फिक्स झालं जायचं, तर मी काहीसुद्धा केलं नव्हतं. तर येताना नारळ गोड म्हणून साखर हे आम्ही घेतली होती. पण प्रत्येक वेळी आम्ही दही भात आणि पोळ्यांचा नैवेद्य इथे देवीला ठेवत असतो. नारळ फोडून देवीला प्रदक्षिणा घालून मगच आम्ही पुढे गड चढण्यास सुरुवात करत असतो. तर सर्वात आधी तुम्हीही जर काळूबाईला पहिल्यांदा जात असाल तर सर्वात आधी इथे दर्शनासाठी थांबा आणि मग पुढे तुम्ही दर्शन करण्यास सुरुवात करा. देवीला प्रार्थना करायची की सुखरूपपणे आमचं दर्शन घडवून आण आणि सुखरूपपणे आम्हाला हे गड तू चढव आणि तुझ्या दर्शनासाठी घेऊन चल. हा गड खूप उंच आहे, खूप टेकडीचा असा गड आहे. तर तो चढत असताना खूप गाडी लवकरात, एक तर टेकडी आहे तिथे वर गाडी लवकर जातच नाही, तर त्यामुळे देवीला अगोदर प्रार्थना करायची असते. नारळ फोडून तिला नमस्कार करून तिचे दर्शन घेऊन असा तिच्याकडून प्रार्थना, अशा प्रकारे प्रार्थना करून मगच आपण हे गड चढायचा असतो. म्हणजे हा घाट आहे पूर्णपणे, तो घाट चढून आपल्याला पुढं जायचं असतं. तर आम्ही आईच्या कृपेने, आईच्या कृपा आशीर्वादाने वर्षातून एक दोन वेळा तर का होईना तिच्या दर्शनासाठी जात असतो. ती बोलवत असते तिच्या दर्शनासाठी. माझ्या मिस्टरांची काळूबाईवर खूप श्रद्धा आहे, ते खूप त्यांची सेवा करतात. जो मंदिर मी तुम्हाला रोज व्हिडिओमध्ये दाखवते, घरासमोरचा जो मंदिर आहे, जो माझ्या प्रत्येक व्हिडिओची सुरुवात त्या मंदिराने होत असते, तर त्या व्हिडिओमध्ये आमच्या घरी काळूबाईची मूर्ती स्थापन केलेली आहे, अंबाबाईची आणि काळूबाईची मूर्ती. तर घरी पण आम्ही काळूबाईची सेवा करत असतो. घरामध्येही आमच्या मंदिरामध्ये काळूबाईची मूर्ती आहे. तर प्रत्येक वेळी देवीची जेव्हा जत्रा येते, जेव्हा तिचा नैवेद्य असतो, तेव्हा आम्ही मंदिरामध्येही पोळ्यांचा नैवेद्य ठेवत असतो. अधूनमधूनही मंगळवारी शुक्रवारी पण आम्ही देवीला तिथे नैवेद्य ठेवत असतो. रोजची तिची पूजा असते. शुक्रवारी अमावस्येला तिचा अभिषेक असतो घरामध्ये, म्हणजे घरातील समोरच्या मंदिरामध्ये. तर घरी पण तिची भरपूर आम्ही सेवा करतो. तर मिस्टरांना ह्या देवीवर खूप श्रद्धा आहे, काळूबाईवर, आणि घरातल्या सगळ्यांनाही त्या देवीवर खूप श्रद्धा आहे. तर त्यामुळे आमचं प्रत्येक वेळी वर्षातून एक दोन वेळा तिचं दर्शन आम्हाला मिळत असतं, घडत असतं.
तर आता काळूबाईच्या गडावर पण तिथे आता आपण पोहोचलेलो आहे वरती. तर पूर्ण महिनाभर तिथे जत्रा असते. आता सध्या पण तिथे जत्रा सुरू आहे. आता येणाऱ्या पौर्णिमेला ही जत्रा संपेल बहुतेक. आता जत्रा तिथे चालूच होती, तरी थोडेफार जे काही छोटे मोठे स्टॉल आहेत ना तेच होते. जत्रा खूप दिवसांपूर्वी भरलेली होती, आता थोडीफार ती जत्रा संपत आलेली आहे, त्यामुळे तेवढी दुकाने तुम्हाला दिसत नाहीत. जेव्हा गर्दी असते, जेव्हा जत्रा भरलेली असते तेव्हा तर येणं आमचं कधी शक्य तेवढं होत नाही, पण ह्यावेळी आईच्या कृपा आशीर्वादाने एवढ्या गर्दीच्या वेळी पण तिने आम्हाला दर्शन दिलं. तर इथे लोक ना देवीची मूर्ती पण घेऊन येत असतात भेट घडवण्यासाठी. ज्यांच्या घरी काळूबाईची मूर्ती असते तर ते पण देवीची मूर्ती अशी डोक्यावर घेऊन तिला वाजवत नाचत सगळे येत असतात, देवीचं दर्शन भेट करून घेऊन जात असतात. तर हे सगळं जे पायरी वगैरे बघताय ना तुम्ही, तर हे सगळं आता नवीन केलेलं आहे. हे मारुतीचं मंदिर, इथे मंदिरही नव्हतं अगोदर, पण हे आत्ता बांधलेलं आहे मंदिर, मारुतीचं मंदिर. तर जाताना सर्वात आधी मारुतीचं दर्शन करून मग आपण पुढं जायचं. तर हे सगळं आता नवीन बांधलेलं आहे. तर पायऱ्या पण खूप असतात, चढण्यासाठी खूप दम लागतो. थोडा वेळ थांबून थांबून मग आपण ही पायरी चढू शकतो, पण एका दमात आपण पायरी चढू शकत नाही, खूपच दम लागतो पायरी चढत असताना. तर हे बघा, हे मंदिर आहे देवीचं. गर्दी खूप होती, नंबर खूप खूप म्हणजे खूप मोठी रांग होती, नंबर खूप लागले होते, खूप मोठी रांग होती, जत्रा होती त्यामुळे. हे जे झाड आहे ना ते वडाचं झाड आहे. अगोदर तिथे जायला देत होते, प्रदक्षिणा काढण्यासाठी पण देत होते. आपल्या मनातील इच्छा सांगून त्या झाडाला दोरा बांधला जात होता, धागा बांधला जात होता, पण आता ते पूर्णपणे पॅक करून ठेवलेलं आहे. आणि हे जे तुम्ही बघताय जे मोठमोठे जे आगीचे जे हे कढाई ठेवलेली आहे, तर ती आपल्या नावाने देवीला तेल वाहिलं जातं. ते घरातल्यांच्या नावाने, आपल्या नावाने आपण त्यामध्ये 10 रुपये देऊन एक पळीभर छोटीशी पळी असते, त्या पळीने देवीला तेल वाहिलं जातं तिथं. आणि आजूबाजूला बरीच छोटी छोटी मंदिरं आहेत तिथे, मांगीर बाबा, मसोबा अशी बरीच बरीच छोटी छोटी मंदिरं आहेत, त्यांचंही दर्शन घ्यायचं तिथे गेल्यावर. ते देवीचे सैनिक आहेत, देवीचे दास आहेत, देवीचे सेवक आहेत, तर त्यांचंही दर्शन देवीला गेल्यावर घ्यायचं असतं.
तर हे देवीच्या समोरच म्हसोबा देवाचं मंदिर आहे. तर मी मोबाईल लपवून असा व्हिडिओ चालू केला होता मिस्टरांना कळू नये म्हणून, तर त्यामुळे ते तुम्हाला क्लिअर दिसत नाही. आणि आज जेव्हा आम्ही दर्शनासाठी गेलो तेव्हा तिथे खूप गर्दी होती. मोबाईल तिथे व्हिडिओ काढू दिला जात नाही, त्यामुळे मी पूर्णपणे मोबाईल बंद ठेवून पर्समध्ये ठेवला होता बंद करून. तर त्यामुळे आतमधला देवीचा व्हिडिओ मी काढलेला नाही, कारण की आपल्याला काढू देतच नाहीत आतमध्ये व्हिडिओ. हे आजूबाजूचे जे मंदिर आहेत त्यांचा मी व्हिडिओ केलेला आहे. खूप छान वाटतं वरती गेल्यावर, एकदम थंडगार असं हवामान आहे, थंडगार वातावरण आहे. जेव्हा आपण गड चढायला सुरुवात करतो ना तेव्हाच असं गार हवा यायला लागते, खूप थंडगार वातावरण आहे. पावसाळ्याच्या दिवसात, थंडीच्या दिवसात तर खूप छान वाटतं तिथं, खूप मस्त वाटतं. आणि तिथला परिसरही खूप छान आहे. मंदिरामध्ये गेल्यावर तिथंच बसून राहावंसं वाटतं आपल्याला, खूप प्रसन्न वाटतं तिथे. आणि आतमध्ये देवीची मूर्ती बघितल्यावर तर तिथून बाहेर यायला नको वाटतं, पण ते पुजारी देवीच्या समोर 2 मिनटं पण आपल्याला बसू देत नाही. इतर वेळेला जर तुम्ही गेला ना, ही जत्रा वगैरे मंगळवार शुक्रवार सोडून, पौर्णिमा सोडून, तर आपण तिथे अर्धा तास तासभर जरी बसलो तरी आपल्याला कोणी काही बोलणार नाही, कारण की तेव्हा गर्दीच नसते. पण ज्यावेळी गर्दी भरपूर असते त्यावेळी देवीच्या समोर आपल्याला जास्त वेळ उभारू देत नाहीत. त्यामुळे जर तुम्हाला मनसोक्त देवीचं दर्शन करायचं असेल तर पौर्णिमा, देवीची जत्रा, मंगळवार, शुक्रवार असे वार सोडून जर तुम्ही गेला मनसोक्त दर्शनासाठी तर मनसोक्त दर्शन तुमचं त्या दिवशी होऊन जाईल. आम्ही दर्शन करून निघेपर्यंत संध्याकाळ झाली होती. तर जेव्हा बाहेर आम्ही पडलो तर तेव्हा मंदिराचं परिसर खूप छान दिसत होतं, सगळीकडे लाइटिंग केलेली होती, तर ते खूप छान दिसत होतं. तर आता आम्ही घरी येण्यासाठी परत निघालेलो आहे. आता परत कधी देवीचं दर्शन घडेल हे देवी आईलाच माहिती, ती परत कधी बोलवेल. तर खूप छान वाटतं तिथं. तुम्ही जर गेला नसाल तर नक्की एक वेळा मांढर देवीला, काळूबाईला तुम्ही जाऊन या. खूप छान वाटतं तिथं, एकदम थंडगार हवामान आहे आणि देवीचा आशीर्वाद घेऊन या तुम्ही पण. तर देवी आईच्या दर्शनासाठी माणसं खूप लांबून दुरून येत असतात आणि तिथे मुक्काम करून राहून देवीचं दर्शन घेऊन जात असतात. तर तिथे राहण्याची पण सोय आहेत, असे रूम पण आहेत, हॉटेल्स पण आहेत, राहण्याची पण तिथे सोय होते. जर तुम्ही येणार असाल तर नक्की देवीच्या दर्शनासाठी तुम्ही या, तुम्हाला खूप छान वाटेल देवीचं दर्शन घेऊन. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.